Kasabapeth विधानसभेची पोटनिवडणूक जाहीर झाली त्या दिवसापासून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. असे असताना आचारसंहितेच्या काळात भारतीय जनता पार्टीकडून जाणीवपूर्वक कसबा मतदारसंघात भाजपचे चिन्ह असलेले झेंडे दिसून आले आहेत. दरम्यान प्रशासनाने यावर अजूनपर्यंत आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. आचारसंहिता सुरू असताना झेंडे लावले असता कोणतीही कारवाई किंवा गुन्हा न झाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. राज्यातील रिक्त झालेल्या विधानसभेच्या 2 जागांसाठी पोटनिवडणूक जाहीर झाली आहे. पुण्यात माजी महापौर आणि भाजपा आमदार मुक्ता टिळक आणि chinchwadचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी ही पोटनिवडणूक होणार आहे. पुणे kasabapeth आणि chinchavad विधानसभेच्या 2 जागांसाठी सर्व पक्षांनी कंबर कसली असून सर्व पक्ष आपले उमेदवार उभे करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यासाठी बैठका, गाठीभेटी वाढल्या असून या पोटनिवडणुका चुरशीच्या होणार असल्याचे दिसून येत आहे.